Recipe with Payal या कुकिंग चॅनलवर तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण परत एकदा कुरकुरीत मच्छी फ्रायची रेसिपी घेऊन आलेलो आहोत. ही मच्छी बोय मच्छी आहे. सध्या मार्केटमध्ये बोय मच्छी खूप मिळते आणि आता पावसाळ्यातच बोय मच्छीला चवसुद्धा खूप छान असते. तर मग आज आपण इथे कुरकुरीत खूपच चवीला भारी अशी वेगळ्या पद्धतीने आज इथे कुरकुरीत असे बोय मच्छी फ्राय करणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे हे स्वच्छ कट करून बोय मच्छी घेतलेली आहे. बोय मच्छी मोठी आहे, तुमच्याकडे लहान मोठी जी असेल ती तुम्ही घेऊ शकता. बोय मच्छी फ्राय ही छानच लागते. सर्वात आधी त्यामध्ये लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. मच्छी फ्राय करताना त्यामध्ये लिंबाचा रस, कोकम आगळ, जे काही तुम्ही आंबट घालत असतील ते घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी जे लसूण आहे ते असं खिसून घालणार आहे. जर तुम्हाला खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं असेल तर तुम्ही त्या पद्धतीनेही ह्यामध्ये लसूण घालू शकता. इथे एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या अशाच पद्धतीने खिसून त्यामध्ये घालणार आहे. आणि ह्यामध्ये असं खिसून घातलेला लसूण खूप छान लागतो मच्छी फ्रायमध्ये, तुम्ही एकदा करून बघा. त्यानंतर ह्यामध्ये एक हिरवं वाटण टाकणार आहे. ह्या हिरवं वाटणामध्ये लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर ह्याचं हे हिरवं वाटण आहे, ते घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद, घरगुती मसाला, काश्मीरी मसाला आणि मीठ घालून घ्यायचं आहे. वाटणामध्ये सुद्धा हिरवी मिरची आहे तर त्याप्रमाणेच त्यामध्ये मसाल्याचा वापर करायचा आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे सर्व मसाले मच्छीला छान लागले जातात. तशाच पद्धतीने मच्छीला व्यवस्थित मसाले हे सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. आणि मच्छीमध्ये जे कट लावून घेतलेले आहे त्याच्या आतूनसुद्धा ते सर्व मसाले लावून घ्या. आणि तुम्ही आतापर्यंत रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आणि इथे सर्व मसाले हे व्यवस्थित लावून घेतलेले आहे. कटच्या आतूनसुद्धा हे सर्व मसाले लावून घ्यायचं आहे. आणि मच्छी फ्रायला खरं तर तेव्हाच चव येते जेव्हा मसाले हे छान पद्धतीने मच्छीला लागले गेले असतील तर. इथे सर्व मसाले मच्छीला छान लावून झालेले आहे. इथे तुम्ही बघू शकता तशा पद्धतीचे हे मसाले मच्छीला लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे लगेच आपण फ्राय करायला घेणार नाही आहेत, तर हे मच्छी मॅरिनेटसाठी अर्धा ताससाठी ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे कमी वेळ असेल तर दहा पंधरा मिनटं ठेवलं तरीही चालेल. जेवढा वेळ तुम्ही जास्त मॅरिनेट करतील तेवढी ती मच्छी फ्राय खूप छान होते. इथे हे अर्धा तास झालेले आहे. एका बाजूला आता तवासुद्धा गरम करायला ठेवायचं आहे. एका साईडला तवा गरम होत आहे तिथपर्यंत मच्छीला कुरकुरीतपणा यावा त्यासाठी इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. इथे मी दोन तीन चमचे इथे तांदळाचं पीठ घेणार आहे. त्यानंतर इथे हे एक मी मसाला टाकणार आहे मच्छी फ्रायचं. त्यासोबतच त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ आपण मच्छीमध्ये सुद्धा घातलेलं आहे तर त्याप्रमाणेच मिठाचा वापर करायचा आहे आणि थोडंसं काश्मीरी मसाल्याचा वापर करणार आहेत. आणि हे सर्व मसाले पिठामध्ये व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ह्यामध्ये रवासुद्धा घालायचा असेल तर तुम्ही रवासुद्धा घालू शकता, पण एकदा तुम्ही नुसते तांदळाच्या पिठामध्ये बोय मच्छी फ्राय करून बघा, खूप चवीला भारी लागते. त्यानंतर तव्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि तेल सर्व बाजूने पसरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे मॅरिनेट करून घेतलेले बोई मच्छीला सर्व बाजूने जे तांदळाचं पीठ आहे ते लावून घ्यायचं आहे आणि सर्व बाजूने ते व्यवस्थित दाबून अशा पद्धतीने ते लावून घ्या. आणि इथे तांदळाच्या पिठामध्ये हे बोई मच्छी फ्राय केल्यामुळे खूपच असे कुरकुरीत बनून तयार होते आणि एक वेगळीच चव त्या बोई मच्छीला येत असते. तर तुम्ही एकदा बघा तांदळाचं पीठ लावून आणि करून बघा. आणि तुम्ही जर तांदळाचं पीठ लावून जर बोई मच्छी फ्राय करत असतील तर नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला असं बोई मच्छी फ्राय करायला आवडते की त्यासोबत रव्याचं किंवा तांदळाचं पीठ लावून आवडते हे नक्की सांगा. आणि इथे अशाच पद्धतीने सर्व बाजूने हे व्यवस्थित लावून घ्या. आणि जेव्हा पण मच्छीसाठी रवा किंवा तांदळाचं पीठ अजून तुम्ही काही वापरत असेल ते तसे दाबूनच लावायचं आहे. आणि जो काही एक्स्ट्रा तांदळाचं पीठ लागलं आहे तो अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. आणि अशाच पद्धतीने दुसरंसुद्धा बोई मच्छीला सर्व बाजूने पीठ लावून घेणार आहे. चला मग इथे दुसऱ्या बोई मच्छीलासुद्धा पीठ लावून झालेलं आहे. आता इथे एका साईडला तेलसुद्धा गरम झालेलं आहे. त्यामध्ये असं एक एक करून बोई मच्छी त्यामध्ये टाकायची आहे. आणि मच्छी फ्राय करताना तेल हा खूप असं जास्तसुद्धा गरम झालेला नाही पाहिजे आणि कमीसुद्धा नाही. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने गरम तेल असं वरून टाकून घ्यायचं आहे. आणि आधी दोन मिनटाकरता गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि त्यानंतर मंद आचेवरती दोन्ही बाजूने कुरकुरीत असे हे बोय मच्छी करून घ्यायचं आहे. एका बाजूने एक पाच सात मिनटं हे असंच ठेवायचं आहे आणि पाच सात मिनटं झाल्याने कलथ्याच्या साहाय्याने ते पलटून घ्यायचं आहे. इथे मी कलथा आणि चम्मच ह्याच्या साहाय्याने हे पलटून घेणार आहे आणि तुम्ही इथे बघू शकतात की दुसऱ्या बाजूने किती छान हे कुरकुरीत असे हे झालेलं आहे. आणि इथे हे तवा लहान झाला आहे आणि बोई मच्छी ही मोठी झालेली आहे. तर त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा एक पाच सात मिनटं हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आणि सर्व बाजूने हे तेल असं पसरून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकतात की खूप असे कुरकुरीत झालेले आहे. तांदळाच्या पिठामुळे कोणतीही मच्छी फ्राय केली तर ती कुरकुरीतच बनून तयार होते. तर जेव्हा तुम्हाला कुरकुरीत मच्छी खायची असेल फ्राय तर तुम्ही तांदळाच्या पिठाचा नक्कीच वापर करू शकता. दुसऱ्या बाजूने मच्छी मस्त कुरकुरीत होत आहे. तिथपर्यंत तुम्ही आपल्या रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि त्यानंतर इथे एक पाच सात मिनटं झालेले आहे, दुसऱ्या बाजूने असं पलटून घेऊया. दुसऱ्या बाजूने पण बघू शकतात की खूप असं कुरकुरीत असं हे फ्राय झालेलं आहे आणि कलथ्याच्या साहाय्याने असं हे दाबूनसुद्धा घ्यायचं आहे. त्यामुळे ही जी मच्छी आहे ती आतपर्यंत कुरकुरीत होते आणि अशा दोन्ही बाजूने सुद्धा ती मच्छी अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूने सुद्धा हे असं कुरकुरीत करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ठेवून एक दोन तीन मिनिटांनी ती साईडसुद्धा छान कुरकुरीत होते. आणि जेव्हा पण कोणतीही मच्छी सर्व बाजूने कुरकुरीत झालेली असेल तर ती मच्छी खायला एक वेगळीच चव असते. तर इथे ही मच्छी फ्राय आपली बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर अशी वरून अशी भरपूर हिरवी कोथिंबीर घालायची आणि इथे ही कुरकुरीत तांदळाच्या पिठातील बोय मच्छी फ्राय करून झालेली आहे. चवीला खूप भारी झालेली आहे, कारण ह्यामध्ये आपण हिरवं वाटणसुद्धा घातलेलं आहे आणि त्यामध्ये खिसून घातलेलं लसूण, त्याच्यामुळे ही कुरकुरीत अशी बोय मच्छी खायला चवीला खूप भारी झालेली आहे. आणि कुरकुरीत बोय मच्छी फ्रायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंटसुद्धा करा. आणि अशा छान छान रेसिपी करता रेसिपी विथ पायल या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशा छान रेसिपीसोबत.